आळतेत दिवसाढवळ्या घरफोडी, डॉक्टरांच्या बंद घरातून 12.25 लाखांचा ऐवज लंपास. आळते तालुका हातकणंगले गावात वडगाव हातकणंगले रस्त्यालगत असलेल्या डॉक्टर रफिक अब्बास मुजावर यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या जबर घरफोडी केली. यामध्ये सुमारे 15 तोळे सोने, 0.75 किलो चांदीचे दागिने आणि 1.5 लाखांची रोकड असा एकूण 12,30,000 रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून महिनाभरात चार चोऱ्यांच्या घटना घडल्याने पोलीस तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. डॉक्टर मुजावर हे वैद्यकीय व्यवसाय करत असून सोमवारी सकाळी पत्नी शबनम यांना मेडिकलमध्ये सोडून ते कोल्हापूरला गेले होते. दुपारी 1:30च्या सुमारास शबनम मुजावर घरी आल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांनी दुसऱ्या मजल्यावरील चार खोल्यांतील कपाटे फोडून पाटल्या, पोहेहार, मंगळसूत्र, अंगठ्या, कानातले लॉकेट, चांदीचे दागिने आणि रोकड असा एकूण मुद्देमाल चोरून नेला. हातकणंगले पोलीस ठाण्याचे PI Sharad Memane यांनी घटनास्थळी भेट दिली असून ठसेतज्ज्ञ व श्वानपथकाची मदत घेण्यात आली आहे. परंतु श्वान थोड्याच अंतरावर पुटमळल्याने चोरट्यांचा थांगपत्ता लागलेला नाही. या प्रकरणी डॉक्टर रफिक मुजावर वय 52 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भोसले करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.